ज्या मंडळींना सुके मासे म्हणजे सुकट आवडतं त्यांच्यासाठी खास ही रेसिपी आहे. अतिशय चवदार, बनवायला सोपी अशी व्हेज आणि नॉनव्हेजचं बेस्ट कॉम्बिनेशन असलेली ही रेसिपी. चमचमीत मसालेदार सुकट भरून बनवलेली भरली वांगीची ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. नमस्कार, मी वंदना, वंदना किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे जवळा भरून बनवलेली चमचमीत मसालेदार भरली वांगी. भरली वांगी बनवण्यासाठी सर्वात आधी आपण मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी लोखंडी तव्यावर एक मीडियम साईज कांदा लांब चिरून घेतला आहे. कांद्यावर एक टीस्पून तेल घालून कांदा आपण भाजून घेऊया. गॅसची फ्लेम मिडियम ठेवून कांदा ब्राऊन होतो तोवर आपण भाजून घेणार आहोत. कांदा भाजायला आपल्याला दोन ते तीन मिनटं लागतील. कांद्यावर तेल घातल्याने कांदा लवकर भाजला जातो. इथे मी मिडियम फ्लेमवर तीन मिनिटांपर्यंत कांदा भाजून घेतला. तुम्ही बघू शकता कांद्याला छान असा डार्क ब्राऊन कलर आला आहे. त्यात आता दहा ते बारा लसूण पाकळ्या आणि एक इंच आल्याचे लहान तुकडे करून घेतले ते घालूया. मीडियम फ्लेमवर काही सेकंद कांद्यासोबत आलं आणि लसूण भाजून घेऊया. इथे मी अर्ध्या मिनिटापर्यंत आलं लसूण भाजून घेतलं. त्यात आता तीन चमचे सुक्या खोबऱ्याचा किस घालूया. मीडियम फ्लेमवर खोबऱ्याचा कलर बदलतो तोवर आपण खोबरं भाजून घेऊया. खोबरं भाजायला आपल्याला एक मिनिटं लागेल. खोबऱ्याला ब्राऊन कलर येतो तोवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मीडियम फ्लेमवर एक मिनिटापर्यंत खोबरं मी भाजून घेतलं. खोबऱ्याला छान ब्राऊन कलर आलाय. आता गॅसची फ्लेम स्लो करायची. त्यात आता दोन हिरव्या मिरच्या छोट्या तुकड्यात कट करून घालायच्या. काही सेकंद कांदा आणि खोबऱ्यासोबत भाजून घ्यायच्या. त्यात आता मूठभर कोथिंबीर घालून मिक्स करून घेऊया. भाजलेल्या मसाल्यासोबत कोथिंबीर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता गॅसची फ्लेम बंद करायची. भाजलेला मसाला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मसाला आपण पाच मिनिटांसाठी थंड करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यात भाजून थंड केलेला मसाला, रसा घट्ट आणि पाणी सुटायला नको म्हणून त्यात एक चमचा डाळ्या. डाळ्या ऑप्शनल आहे, नाही घातल्या तरी चालतील. डाळ्या घातल्याने चव छान येते. अर्धा टीस्पून हळद, दोन चिमूट हिंग घालूया. एक चमचा लाल तिखट. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा घरगुती गरम मसाला आणि अर्धा चमचा धनेपूड घालूया. एक मीडियम साईज टोमॅटोचे बारीक तुकडे केले ते घालूया. एक थेंबसुद्धा पाण्याचा वापर न करता शक्य होईल तेवढी मिक्सरमधून बारीक पेस्ट तयार करून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे मी पाण्याचा वापर न करता घट्ट अशी मसाल्याची पेस्ट तयार करून घेतली आहे. तुम्ही सुद्धा अशीच घट्ट पेस्ट तयार करा. वांग्यात भरण्यासाठी इथे मी एक वाटी सुकट घेतलंय. सर्वात आधी सुकट आपण स्वच्छ करून घेऊया. सुकटमध्ये बारीक रेतीचे कण असतात, त्यामुळे चाळणीने सुकट चाळून घेऊया. सुकट मी चाळणीने व्यवस्थित चाळून घेतलं. आता प्लेटमध्ये सुकट काढून घेऊया.
आता सुकट आपण निवडून घेऊया. बऱ्याचदा सुकटमध्ये बारीक खडे असतात, त्यामुळे सुकट निवडून घेणं गरजेचं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचे खडे असतात, त्यामुळे सुकट नेहमी निवडून घ्या. सुकट मी व्यवस्थित निवडून घेतलं. आता एका मोठ्या बाउलमध्ये सुकट घेऊन पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेऊया. सुकटवर असलेली धूळ माती निघून जाईल. सुकट मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं. आता एका वाटीत आपण सुकट काढून घेऊया. आता सर्व सुकट मी एका वाटीत काढून घेतलं आहे. आता एका मोठ्या बाउलमध्ये सुकट घेऊया. सुकटमध्ये असलेलं एक्स्ट्रा पाणी आपण मुठीने दाबून काढून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे मी मुठीने दाबून सुकटमध्ये असलेलं एक्स्ट्रा पाणी काढून घेतलं. आता मीडियम फ्लेमवर पॅनमध्ये एक चमचा तेल घेऊया. तेल गरम झाल्यावर त्यात सुकट घालूया. मीडियम फ्लेमवर दोन मिनिटांपर्यंत सुकट आपण तेलावर परतून घेऊया. असं केल्याने सुकटला असलेली उग्र चव आणि वास निघून जातो. सुकट अधिक टेस्टी बनतं. तर ही प्रोसेस तुम्ही स्किप करू नका. दोन मिनिटांपर्यंत सुकट मीडियम फ्लेमवर परतून घ्या. इथे मी दोन मिनिटांपर्यंत सुकट खमंग परतून घेतलं. आता गॅस बंद करायचा. दोन ते तीन मिनिटांसाठी सुकट थंड करून घेऊया. तुम्ही बघू शकता सुकट छान असं खमंग परतून झालंय. सुकट भरली वांगी करण्यासाठी इथे मी ताजी काटेरी गावरान हिरवी वांगी घेतली आहेत. वांगी मी पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. आता भरली वांगी बनवण्यासाठी वांगी आपण चिरून घेऊया. वांग्याचं देठ कट करून वरच्या भागाला दोन चिरा द्यायच्या. वांग चार भागात डिवाइड करायचं, बघून घ्यायचं कुठे कीड लागलं तर नाही ते. अशा पद्धतीने सर्व वांगे कट करून घ्यायचे. वांगी काळी पडू नयेत म्हणून मी सर्व वांगी पाण्यात ठेवली आहेत. आता वांग्यात भरण्याचा मसाला तयार करून घेऊया. मिक्सरमधून तयार केलेली घट्ट मसाल्याची पेस्ट घेऊया. खमंग परतलेलं सुकट ॲड करूया. चवीनुसार मीठ घालूया. आता सुकट आणि मसाला आपण मिक्स करून घेऊया. हाताने मसाला चांगल्या प्रकारे एकजीव करून घेऊया. इथे मी सुकट आणि मसाला चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतला. मसाल्यात सुकट चांगल्या प्रकारे एकजीव झालं. वांग्यात भरण्याचा मसाला आपला तयार झालाय. हातात थोड्या क्वांटिटीत सुकट मिक्स केलेला मसाला घेऊया. चार भागात कट केलेल्या वांग्यात सुकट मिक्स केलेला मसाला दाबून भरून घेऊया. अशा पद्धतीने सर्व वांग्यांमध्ये दाबून मसाला भरून घेऊया. इथे मी सर्व वांग्यात दाबून मसाला भरून घेतला आहे. मसाला भरून सर्व वांगे तयार करून झाले. उरलेला मसाला आपण फोडणीसाठी वापरूया. तर इथे मी भरली वांगी कुकरमध्ये बनवणार आहे. तुम्ही कढई किंवा पातेल्याचा वापर करू शकता. कुकरमध्ये चार ते पाच चमचे तेल घेऊया. मिडियम फ्लेमवर तेल गरम झाल्यावर त्यात शिल्लक राहिलेला मसाला घालूया. मीडियम फ्लेमवर तेलावर मसाला आपण काही सेकंदासाठी परतून घेऊया. मसाला मी मीडियम फ्लेमवर अर्ध्या मिनिटासाठी परतून घेतला. मसाला व्यवस्थित परतून झाला. त्यात आता मसाला भरली वांगी एक एक करून घालूया. एक एक करून सर्व वांगी मी मसाल्यात ॲड करून घेतली. मीडियम फ्लेमवर वांगी आपण मसाल्यासोबत परतून घेऊया. दोन मिनटं तेलावर वांगी खमंग परतून घेऊया. दोन मिनिटापर्यंत वांगी छान खमंग परतून झाली. वांगी शिजण्यासाठी त्यात आता पाणी ॲड करूया. इथे मी दीड कप पाणी ॲड केलंय. जर तुम्ही कढई किंवा पातेल्यात बनवत असाल तर दोन कप पाणी ॲड करा, कारण कुकरमध्ये वांगी लवकर शिजतात. पाणी ॲड केल्यानंतर वांगी मी चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतली. आता कुकरचं झाकण बंद करून मीडियम फ्लेमवर कुकरच्या तीन शिट्या घ्यायच्या. शिट्या झाल्यानंतर गॅस बंद करायचा. कुकर पूर्णपणे थंड होऊ द्यायचा. कुकरमधली वाफ गेल्यानंतर कुकर उघडायचा. तुम्ही बघू शकता पाच मिनिटात वांगे शिजून तयार झाले. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीर वांग्यात छान मिक्स करून घेऊया. सोप्या पद्धतीने अतिशय चवदार चमचमीत मसालेदार सुकट भरलेली वांगी तयार झालीत. ज्या मंडळींना सुके मासे म्हणजे सुकट आवडतं त्यांनी सुकट भरलेली चमचमीत मसालेदार भरली वांगी नक्की ट्राय करा. आजची सुकट भरली वांग्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून कळवा. वंदनाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.